Hi hello Namaskar, good morning. तर स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे शनिवारचा. काल मी शिवलेला ब्लाऊज तुम्हाला पुढे याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आज शनिवार, त्यामुळे काव्याची सकाळची शाळा होती. सकाळी लवकर उठून ती शाळेत गेली. 7 वाजता गेली ती शाळेत. 7:45ची शाळा असते तिची, 7 वाजता ती घरातून निघते. त्यानंतर सकाळचा आपला असा ओट्यावर पसारा असतं चहा नाश्त्याचा, आणि बाबांची चालू आहे इकडे देवपूजा सकाळी सकाळी. त्यानंतर मी जे रात्रीची आपली भांडी घासलेली असतात ती लावून घेतली. आणि इकडे पहा, हा जियांश मस्त झोपलाय गाढ, थंडी लागत होती म्हणून. आज काय तो लवकर उठला नाही, नाहीतर लवकरच मी उठते तेव्हाच तो पण उठतो माझ्यासोबतच.
ए ब्या, उठा उठा, चला, उठा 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 उठा, इकडे बघ ना.
आलस आलाय त्याला जास्तच.
होय, उठा आता, बस झाला.
त्यानंतर सर्व चहा नाश्त्याचं वगैरे आवरून मुलं दोन्ही शाळेत गेल्यानंतर मी माझे सर्व कामं आवरून घेतली, कपडे धुवून घेतले. हा बघा आमचा कपड्यांचा धुतलेला कपड्यांचा ढीग किती. त्यानंतर कपडे बिपडे धुवून झाल्यावर मी केलं जेवण. जेवणात बनवलेली आज साधीसुधी आपली मूग डाळ, बटाटा आणि हे आपले घरचे तांदूळ निवडून घेते मी भात घालण्यासाठी. अशा प्रकारे पाखरून घेते, त्याच्यामुळे पाखरं वगैरे काय असतील ते निघून जातात. आणि दुपारच्या जेवणानंतर मी बसलेली मशीनवर ब्लाऊज शिवण्यासाठी. बऱ्याच दिवस झाले, बराच दिवस कसा 1-2 महिने झाले या ब्लाऊजला कटिंग करून झालेला, 1.5 महिना झाला असेल कटिंग करून ठेवलेला, पण शिवायला मला बसायलाच वेळ नाही भेटला, दिवाळी होती त्याच्यामुळं. त्याला मी आता अशा प्रकारे स्टिच करून घेतला. पुढच्या भागाला मी त्याला डीप पान गळा शिवलेला, म्हणजे शिवला, पाहू शकता तुम्ही. त्याला मी अशा प्रकारे चॉकने शेप दिला पुढच्या गळ्याला पानाचा, आणि तो पण पुढचा गळा जॉईन करून घेतला अस्तर वगैरे. त्यानंतर हे पण पूर्ण पुढचा भाग पण मी जॉईन करून घेतला. व्हिडिओ फास्ट आहे कारण हल्ली ब्लाउजांचे पण व्हिडिओ असतात यूट्यूबला, म्हणून मी फास्टमध्येच केले. तुम्हाला जर ब्लाउजचा कटिंग स्टिचिंग प्रॉपर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमच्याशी शेअर करेन. अशा प्रकारे आपला पुढचा भाग रेडी आहे, हुकपट्टी वगैरे सर्व बसून, कमरपट्टी. आणि आता हा आहे मागचा भाग. मागचा मी सिम्पलच ठेवला आहे, गोल गळा आहे डीप. याला पण मी असे चॉकमध्ये शेप देऊन तो पण कट करून घेतला, स्टिच करून अस्तरला जॉईन करून मेन कापड, आणि त्याला असे छोटे छोटे कट दिले जेणेकरून आपला चांगली फिनिशिंग येईल गळ्याला. आणि तो असा प्रकारे उलटा करून शिवून घेतला तो पण मी, आणि खालच्या बाजूला पण शिलाई मारून घेतली आणि पाठीला 2 टक्स मारून घेतले, आपले जे टक्स असतात ते पाठीचे.
अशा प्रकारे आपला मागचा गला पण, मागचा ब्लाऊज पण रेडी आहे, मागचा भाग. आता मी घेतलेले स्लीव्ज, मेगाबाही स्लीव्ज आहे या ब्लाऊजची. तुम्हाला जर या मेगाबाही स्लीव्जची कटिंग प्रॉपर पाहिजे असेल आणि स्टिचिंग तर मला कमेंट करून कळवा, मी नक्कीच तुमच्यासाठी ते व्हिडिओसुद्धा बनवीन. हे पहा, अशा प्रकारे स्लीव्जची कटिंग आहे मेगाबाही. ऑल टाईम फेवरेट आहे माझी ही स्लीव्ज डिझाईन. ब्लॅक कलरचा ब्लाऊज पण नव्हता माझ्याकडे, म्हणून मी हा पीस घेऊन स्टिच केला. आवडते स्लीव्ज लावले त्याच्यासाठी. तुम्हाला ब्लाऊज शिवताना बघताना 2, 3 ते 4 मिनटात बघायला भेटत असेल, पण मला शिवायला यायला जवळजवळ 1-1.5 तास गेला. अशा प्रकारे स्लीव्ज बसून मी साईड फिटिंग पण करून घेतली ब्लाऊजला. मापाप्रमाणे आता ब्लाऊज आपला आहे रेडी. Not वगैरे लावून फक्त हुक लावायचे आहेत, ते पण मी नंतर लावून घेईन. तर कसा वाटला माझा हा ब्लाऊज तुम्हाला घालून दाखवते पहा मी एक हात तुम्हाला मेगाबाही स्लीव्ज. सांगा तुम्हाला जर याची कटिंग स्टिचिंग पाहिजे असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ पुन्हा घेऊन येईन कटिंगचा, स्टिचिंगचा. 2 दिवसानंतरचा आपला हा लॉंग व्हिडिओ आहे. तब्येत बरोबर नसल्यामुळे मी काय व्हिडिओ शूट केला नव्हता जास्त. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.